वर्धा जिल्ह्यातील नाचनगाव येथील नागरिकांना भेडसावत असलेल्या पाणी टंचाईच्या समस्येवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जिल्हा परिषद वर्धा कार्यालयात निवेदन सादर करण्यात आलं. पाण्याचा प्रश्न चिघळलेला असून स्थानिय प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वर्धा जिल्ह्यातील ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद कार्यालय येथे नाचनगाव पाणी टंचाई संदर्भात निवेदन देण्यात आले. निवेदनात दोन हजार वीस एकवीस साली टाकण्यात आलेल्या पाईपलाईन अद्याप सुरू न झाल्याची तक्रार करण्यात आली. याशिवाय जवाहर कॉलनीतील पाण्याच्या टाकीवर चुकीच्या पद्धतीने हॉल बसवण्यात आल्याने टाकी भरण्यास चौदा तास लागत असल्याचे सांगण्यात आले. परिणामी नाचनगाव येथील नागरिकांना दहा ते बारा दिवसांनीच पाणी मिळत असून पाणीपट्टी भरूनही पाणी वेळेवर न मिळणे आणि गुंजखेडा येथे दररोज पाणी पुरवठा होणे या दुजाभावाचा निषेध यावेळी नोंदवण्यात आला. शिवसेनेकडून पाणी पुरवठा कंत्राटदाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी वर्धा जिल्हा प्रमुख आशिष पांडे, देवडी तालुका प्रमुख सतीश बोरसे पाटील, वर्धा शहर प्रमुख मिलन गांधी, अल्पसंख्याक सेलचे अखिल शेख धर्मशेंडे, वर्धा तालुका प्रमुख संजय पांडे, मोरेश्वर मसराम, प्रशांत सातपुते आदी पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेनेकडून प्रशासनाला इशारा देण्यात आला आहे की त्वरित उपाययोजना करण्यात आल्या नाहीत तर पक्षाच्या पद्धतीने आंदोलन छेडण्यात येईल.
आपण सध्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागात आलो आहे. सन्मान्य कार्यकारी अभियंता परांडे साहेब यांची आपण भेट घेतली आहे. ज्या गजबे मॅडमच्या अंतर्गत देवी ब्लॉक त्यांच्याकडे येतो, त्या सध्या सुट्टीवर आहे. नाचणगावचे ज्या पाणी टंचाईचा जो विषय आपण नेहमी वारंवार मांडत आहे, परंतु त्याचं समाधान आजपर्यंत झालं नाही. या संदर्भात आपण परांडे साहेबाला एक निवेदन दिलं. त्यामध्ये नाचणगावची जी वीस एकवीसची पाणीपुरवठाला लाईन जे टाकली आहे ते लाईनला आतापर्यंत जोडणी केली नसल्यामुळे, तसेच गु गुंजखेड्यावरून जे आपल्या जवाहर कॉलनीमध्ये टाकी आहे त्याला जे इनलेट जोडलं आहे ते चुकीच्या पद्धतीनं जोडलं आहे. त्यामुळे नाचणगावचा पाणीपुरवठा टाकीमध्ये होतो त्याला जवळपास दहा ते बारा घंटे लागते. त्यामुळे नाचणगावचा जो पाणीपुरवठ्याचा जो सप्लाय आहे तो जवळपास दहा ते बारा दिवसांनी या उन्हाळ्याच्या दिवसात गेल्यामुळे अनेक नागरिकांचा रोष तयार झाला आहे. अनेक नागरिक पाण्यापासून वंचित झाले आहे. परंतु परांडे साहेबाचं असं मत पडलं का गावाची वसुली होत नाही, परंतु आम्ही इथे ठामपणे सांगतो का गावातली पाणीपुरवठा जे वसुली आहे ती जवळपास हंड्रेड पर्सेंट आहे, परंतु ग्रामपंचायतच्या चुकीच्या नियंत्रण नियोजनामुळे आपले पैसे भरत नाही, ते ख पाणीपुरवठ्यावर खर्च जास्त दाखवत आहे. ही जी पद्धत आहे त्याची त्यांची चुकीची पद्धत आहे. आम्ही इथे त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि न लोकांना, नाचणगावच्या वासियांना लवकरात लवकर पाणीपुरवठा नियमितपणे भेटेल यासाठी त्यांनी पुढच्या आठवड्यात आम्ही मीटिंग लावतो असं सांगितलं आणि संबंधित ठेकेदाराला आणि ज्या गजबे मॅडमना त्यांच्या संयुक्त एक मीटिंग लावून पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. धन्यवाद.